हे प्रतीकसाठी बनवलेले आहे मस्तपैकी पनीर पराठे, चार बनवले, प्रशांतजी पण खातील. आणि ह्या बनवलेल्या आहे गुळाच्या दशम्या, तूप लावून बनवल्या आहे, भाजल्या आहे, भरपूर अशा झाल्या आहे. प्रशांतजींना मिक्सरमध्ये दुळा गुळाची दशमी ग्राइंड करून दुधाबरोबर खायला खूप आवडते. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळी सकाळी मी अशी थोडीशी रेडी झाली आहे, कारण की मी जात आहे पुण्याला. पुण्याला का जाते, लास्ट एक दोन व्हिडिओपूर्वी मी तुम्हाला सांगितलं हो होतं बघा की करीनासाठी फ्लॅटमेट शोधायची आणि त्यासाठी मी गेले होते आणि मी तेव्हाच थांबणार होते, पर परंतु प्रशांतजी मला घेऊन आले, कारण की परत करीना जाणारच होती. तर करीना परवा रात्री गेली, कारण की तिचं काल एक्झाम होता आणि आज एक मुलगी येणार आहे. परंतु मी जसं म्हटलं, मी स्वतः बघितल्याशिवाय बोलण्याशिवाय बोलल्याशिवाय फायनल नाही करू शकत. तर ती मुलगी येणार आहे म्हणून मी आज चालले आणि पॉसिबल झालं तर आजच त्या मुलीचं झाल्यानंतर मी आणि करीना आजच निघून येण्याचा प्रयत्न करणार आहोत. थांबण्याचं काही रिझन येत नाही तसं. तर आता लवकर जायचं होतं मला, पण सगळं करत करत बराच वेळ झाला, पावणे दहा वाजले. तर चला आता पटकन मी देवाला दिवा लावून देते आणि निघते घरातून. प्रशांतजींचा ब्रेकफास्ट बाकी आहे अजून, माहीत नाही कुठं गायब होऊन गेले न सांगता. घ्या सर. मी मिक्सरमध्ये दशम्या ग्राइंड केल्या, दळल्या आणि गरम दूध टाकून दशमी आणि दूध खाऊन निघाले. सरांना पराठे आणि दही दिलं आणि ते आता चाललेले आहेत. कुठे चालले?
कामावर.
कामावर, त्यांच्या कन्स्ट्रक्शन साईटवर चालले. पुढाऱ्यासारखे कपडे घालून. हा शर्ट पुढाऱ्यासारखा वाटतो मला. कुठे पुढारी? <laughs> ते ऑलरेडी न सांगता साईटवर चालले गेले. मी कॉल केला, म्हटलं यांना ब्रेकफास्ट देऊ आता. प्रशांतजी कुठे आहे तुम्ही? साईटवर आहे म्हणे. आणि आता छोटे पवार साहेब उतरले, मोठे पवार साहेब बसले साईटवरून. तर म्हणा मला बसवण्यासाठी येत आहे.
हॅलो. हाय. म्हणजे सोनालीचं म्हणणं पुढचेच रिक्षावाले माणसं उडवून दे, पण इकडं आहे म्हणून मी करतो ना दोन मिनिटं, मी सर्वांना हाय करतो.
नाही नाही, रिक्षावाल्यांना उडवायला नाही लावलं, जस्ट तुम तुम्हाला सगळ्यांना हॅलो म्हणायला लावलं. तर आता प्रशांतजी येत आहे मला बसवायला. वंदना बस स्टॉपवरून मी बसने जाणार आहे पुण्याला. गाईज, प्रशांतजी काही न खाता आले म्हणून मी गुळाच्या दशम्या आणि लोणचं घेऊन आले. आता मी लोणचं दशमीला अप्लाय करून रोल करून असं प्रशांतजींना खायला देते.
प्रशांतजी माझ्यासाठी तिकीट ब काढायला गेले. वंदना बस स्टॉपवर आहोत आम्ही. शिवशाही, शिवनेरी अशा गाड्या लागलेल्या आहे. माझ्या डोळ्यासमोर त्यांनी खाल्लं म्हणजे मला टेन्शन राहणार नाही. मी आत्ता तिथे साईटवर उतरली होती आणि प्रतीकला, प्रतीक कसा आहे थोडा आमचा असा प्रोफेशनली बिहेवियर करायला आवडतं त्याला. प्रशांतजी पहिल्यापासून मला कन्स्ट्रक्शन साईटवर घेऊन जात आलेले आहे. अगदी पहिल्यापासून प्रशांतजी मला त्यांच्या कन्स्ट्रक्शन साईटवर घेऊन जात आले. आणि प्र प्रतीक आपला सिव्हिल इंजिनियर आहे, तुम्हाला माहितीच आहे. तो पहिल्यापासून वर्कशॉप बघत आला, प्लस प्रशांतजींच्या ज्या आपण कन्स्ट्रक्शन साईट चालू असल्या तिथे जात आला. पण ही इथं जे काम घेतलंय ते डायरेक्ट त्याच्या नावाने ॲग्रीमेंट आहे. म्हणजे लीगली जे आपण म्हणतो ना, ते प्रतीकची फर्स्ट साईट आहे ही कन्स्ट्रक्शनची जी आता काम चालू आहे. तर म्हणून मी उतरले तर तो बोलला, मम्मा मला नाही आवडत. म्हटलं अरे वेड्या, मला असं वाटतं ना की माझ्या मुलाची पहिली साईट आहे बुवा, तू ह्या अँगलने बघ ना की आपली आई आपल्या कामाच्या ठिकाणी पाय ठेवते. <laughs> हसायला लागला. म्हणतो मम्मा मला इमोशनल नको ब्लॅकमेल करू आता, चल. आणि मग गेलो आणि मग होते तिथे प्रोजेक्ट मॅनेजर वगैरे, त्या सगळ्यांना त्यांनी माझं इंट्रोडक्शन करून दिलं. माय मॉम माय मॉम सगळ्यांना हाय हॅलो केलं. मी शूट वगैरे काय घेतलं नाही. बरं वाटतं आपले मुलं जेव्हा त्यांच्या पायावर उभे राहता, आपली जबाबदारी सांभाळता, आणि छान वाटलं. इमोशनलही झाली मी थोडीशी. बसलेली आहे गाडीमध्ये मी, माहीत नाही आता किती वाजेपर्यंत पोहोचेल. तर बारा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेली आहे. एका ठिकाणी गाडी थांबली आहे, पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला आहे. कुणाला काही खायचं असेल, वॉशरूमला जायचं असेल त्यासाठी. तर मी तर इथे काही खाण्याचा विचार सध्या तरी करत नाही आहे. प्रशांतजींसाठी मी जे गोड दशम्या घेऊन गेली होती ना, त्यांनी दोन खाल्ल्या, तर दोन दशम्या आणि लोणचं आहे माझ्याकडे. खूप सगळे पदार्थ बघून आपली इच्छा तर होतेच खाण्याची नाही का, परंतु आपल्याला कंट्रोल करताही आलं पाहिजे हेल्थसाठी. तर मी आता काही घेत नाही आहे. माझ्या माझ्याकडे ज्या दशम्या आणि लोणचं आहे तेच मी गाडीत बसून खाणार आहे. गाईज, पोहोचली मी लिफ्टमध्ये. डस्टबिन बाहेर का बरं काय माहिती मॅडमचा. डस्टबिन बाहेर का बरं आहे मॅडम?
विसरलीच मी, दारच नाही उघडलंय.
डस्टबिन सहित ठेवते का बाहेर?
हो. नाही घातले.
मॅडम आपल्या त्या मुलीचं ऑलमोस्ट डन आहे असं.
हो.
करीना इथून ते डोर ओपन करेल तरच ती येऊ शकेल.
तिने फोन पिक करून दिला.
आली का ती मुलगी? काय नाव आहे तिचं?
हो, बाहेर. अवनी.
अवनी. अवनी कौर ना?
Gaur, G A U R.
गौर, अच्छा. काय जॉब करते वाटतं ती ना?
मोठी आहे.
हम्म, तिला विचारू का मी असं की नको की तुला माझं चॅनल आहे बुवा, तुला घेऊ का शूटमध्ये, की तू आता फायनल झाल्यावर फायनल झाल्यावर
आता नको, फायनल झालं. पैसे एकदा दिले का मग घे तुला तुला तुला.
पैसे म्हणजे आम्हाला नाही हं गाईस. एकदा तिने ओनरला ओनरला तिने एकदा डिपॉझिट वगैरे ट्रान्सफर केलं की मग आम्ही फायनल झाली समजू आणि मग तिला घेऊ व्हिडिओमध्ये.
हा गाईज, आम्हाला नाही, ओनरला.
आणि का गं मला एक कळलं नाही, आकांक्षा घर घरात की सोडून घर लॉक कसं केलं मग तिने?
ही वाली सोडून गेली, लॉक नाही केलं.
ओढून घेतलं नुसतं असं?
हा, ते तुम्हाला ते तो लॉक ते हा मला कळलं. तिने काय केलं तुम्ही माहिती प्रॉब्लेम हे गाईज, हे दिसतंय तुला हे?
हां.
ह्याचा हा प्रॉब्लेम आहे की चावी खूप मेहनत लागते चावी फिरवायला चावीने. हे तिने करून गेली होती, त्याच्यामुळे तुम्हाला अडकले.
हां. हां.
तिने बाहेरचं पण तसंच केलं होतं. तर ताईने फोनच नाही केला. दुसरं लेफ्टमध्ये आली. फिंगरप्रिंट
आली नसेल अजून लिफ्टमध्ये.
लिफ्टमध्ये नाही, खाली. लिफ्टच्या आधी आहे ना फिंगरप्रिंट.
अच्छा, ती खालीपर्यंत पोहोचली नसेल असं.
तिला मी खाली, ती आली स्टेअर्सनी स्टेअर्सनी मग ती बोलली लेफ्टला आहे ना बिल्डिंग, म्हटलं हो हो.
मग करेल ना ती परत. दूध तापत ठेवलं का मी?
नाही.
करीनाच्या पप्पांचा फोन आला होता आत्ता. ते मला बोलले काय ग पोचल्याचं कळवलं नाही. म्हटलं अहो आत्ताच आली जस्ट, पोचून झाले मला पंधरा वीस मिनटं. तर चला लकीली ती मुलगी पण येते, आता बघू तिच्याशी बोलणं वगैरे. सनलाईट बघा किती छान मस्त, ऊन बघा किती मस्त पडलं आहे. पाऊस नाही पडत आहे आज, त्या दिवशी सारखा पाऊस पडत. जी मुलगी येणार होती ती येऊन गेली. तिला फोटो आणि व्हिडिओ बघूनच फ्लॅट खूप आवडला होता, कारण फ्लॅट आहेच हा आवडण्यासारखा. इवन प्रत्यक्षरित्या पाहिल्यावर पण ती बोलली छानच आहे. पण तिचा एकच कन्सर्न होता, ती बोलली माझ्याकडे खूप सामान आहे म्हणे, आणि फक्त मला तो एक डाऊट आहे की माझं सामान येईल की नाही. तिला म्हटलं मोठ्या काही वस्तू आहे का? ती बोलली बॅग वगैरे. आता ती पाच वर्षापासून पुण्यामध्ये राहते. माझ्या परीने तिला आयडिया दिला, करीनाने पण सांगितलं की जे कबड आहे गोदरेजचे कबड, दोन्ही कबडवरची जागा भरपूर आहे ना, त्याच्यावर तू बॅग एकावर एक ठेवू शकते. इवन बॅगच्या खाली पण स्पेस आहे. इवन हा कोपरा, हे बघा हा कोपरा, मी तिला बोलले तो कोपरा किंवा मग हे मागे आत्ता जिथे मी माझी बॅग ठेवली इथे पण तू जर काही बॉक्स असेल, बॅग असेल बॉ व्यवस्थित असं एकावर एक ठेवू शकते, असं आम्ही आमच्या परीने सांगितलं. पण मग ती बोलली ठीक आहे ॲडजस्टमेंट होऊन जाईल, पण मी की मी मम्मीशी बोलून सांगते. मग मी तिला सांगितलं की बाई तू जर फायनल केलं तर आम्हाला जाता येईल, कारण की प्रशांतजी मला बोलले की जर आजच्या आज जी कोणी मुलगी आहे तिने जर फायनल केलं तर तुम्ही निघून या. आणि मी पण म्हटलं निघून येऊ, कारण की करीनाची इंटर्नशिप चालू आहे. त्या मॅडमचाही करीनाला फोन आला होता आज आपण घराबाहेर पडलो म्हणजे घरच्यांचे खाण्यापिण्याचे हाल होतात. बाहेरून तर मिळतं सगळं, पण ते बाहेरचं काही काही अर्थ नसतो त्याला, पैसेही जातात, प्लस एवढं हेल्दी नसतं, हायजेनिक नसतं. आपण बाहेर पडतो तेव्हा खातो तो भाग वेगळा आहे. तर त्या मुलीने जर फायनल केलं होतं ना, केलं असतं ना लगेच ओनरला डिपॉझिट बिपॉझिट. आम्ही तर तिला सांगितलं तू जर फायनल केलं मी तुला लगेच चावी देईल, तू उद्यापासून राहायला ये, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, करीना एक ऑगस्टला येणार आहे. पण आता तिने काय केलं नाही, ती संध्याकाळपर्यंत सांगणार आहे. आणि करीनाला तर इंटर्नशिपला जायचं आहे उद्या, त्याच्यामुळे डोकं काही चालू नाही राहिलं. मी करीनाला सांगते आता पाच वाजले संध्याकाळचे की तू जा, बघू. मी तिला सांगितलं की बाई मला सातपर्यंत कळव. तिने कळवलं तर ठीक, नाही तर मग मी सकाळी येते किंवा अजून कोणी येणार असेल तर मी थांबेल, पण तू जा बुवा, असं मी करीनाला सांगते. आता बघू आम्ही काय ठरवतो काय नाही ते मी तुम्हाला सांगतेच.
हाय गाईस, मम्मी आली माझ्या घरी आणि मी चालली माझ्या घरून पळून.
गाईज, ही मला हिच्या घरी ठेवून ही चालली आहे. सगळं घेतलं का चार्जर वगैरे?
नसेल तर तू आहे दारामागे एक डायनिंगमध्ये.
आणि चावी कुठे घराची? हां ठीक आहे, जा, बाय.
बाय, कॉल करते मी.
तिथे ब बस स्टॉपला पोहोचल्यावर कॉल कर. ऑटो बुकच झाली नाही, करीना बोलली खालून घेते ऑटो. सहा वाजून गेले, पण सन सनलाईट बघा किती छान आहे. ते आम्ही असंच ठरवलं की करीना गेली कारण तिला इंटर्नशिप तिचे चालू आहे, तर तिला जाणं गरजेचं आहे. आणि मी थांबली आहे. बघू आता मी किती थांबेल, काय थांबेल, काय घडेल ते मी तुम्हाला सांगेलच. काहीच करीना गेली आणि मी पुन्हा एकटी झाली. मला तिने सांगितलं मम्मा हे बेडशीट मशीनला लावून दे. करीना मॅडमने मला बेडशीट वॉश करून ठेवायला लावले, तर तिचे बेडशीट आता मशीनला लावून देते. जोपर्यंत मी झोपत नाही तोपर्यंत बाहेर राहू देईल आणि झोपता आणि मग हॉलमध्ये कसं सोफ्यावर वगैरे वाळत टाकता येतात. मॅडमला आल्यावर लागेल ना स्वच्छ धुतलेलं. वॉशिंग मशीन लावायचं म्हणजे फार प्रयोग असतात. करीनाचे डबल बेडशीट आणि सिंगल बेडशीट दोन्ही मी लावून दिले मशीनला. काहीच करीनाला घरातनं जाऊन एक तास झाला, सात वाजले. मी म्हटलं हिचा फोन का नाही आला? मी हिला सांगितलं होतं की बसमध्ये बसल्यानंतर फोन कर, आणि तेवढ्यात करीनाचा फोन आला. तेवढ्यात मी चेंज केलं, नाईटचं स्किन केअरही करून घेतलं आणि तिचा फोन आला की मम्मी सगळ्या गाड्या फुल आहे, आणि तिथे तिला अशी इन्फॉर्मेशन मिळाली की सगळ्या गाड्या फुल आहे, तुम्हाला तिकीट बुक करावं लागेल. मग ती बोलली आठला माझं आठला माझी गाडी आहे आणि आत्ता वाजले आहे पावणे सात, सात वाजत आले. मग मी तिला म्हटलं मग मी तुला पराठे बनवून आणू का? ती बोलली मग तू कशी येशील? म्हटलं मी येईल बरोबर, मला तू सांग कसं यायचं. मग ती बोलली तू पराठे, तिने मेथीचे पराठे केले होते, तर पीठ होतं फ्रीजमध्ये, म्हटलं ते उगाच खराब होईल कारण इथलं फ्रीज एवढं व्यवस्थित नाही चालत. बोलली तू चालत चालत वना तिथे ये, स्टेशन आहे इथे घराच्या तिथे जवळ, आणि तिथून ये म्हणे, तू बरोबर येशील विचारून. तर चला आता मी पराठे करून घेते आणि जाते करीनाला पराठे घेऊन.
अशी बरणी होती, तिच्यातलं तूप पण संपत आलं होतं, पण बिना तुपाचे पराठे चांगले नाही लागत. तर मी इथे साईडला कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं आणि त्यात ती ठेवली होती डब्बी, तर त्या डब्बीची अवस्था तशी झाली. पण इथे पराठे छान झालेले आहे. मी यात का ठेवले, पटकन ते थंड व्हावे. पराठ्यांना मी मस्तपैकी तूप लावलं, तीन तिघड देऊ नये म्हणून मी थोडासा कॉर्नर तोडून टाकला. आता हे तीन पराठे पॅक करून करीनाला घेऊन जाते मी. पट डब्यामध्ये पराठे पॅक केले. याच्यामध्ये मी घरून लोणचं आणलं होतं सकाळी गुळाच्या दशम्यांबरोबर खायला. छोटी बरणी संपतच आली तर ती पण आणली होती, ती दिली करीनाला. चमचाही ठेवते, पाण्याची बॉटल आहे भरलेली. करीनाचंच डेनिमचं जॅकेट घालून घेतलं, कारण की पाऊस नाही पडत आहे, पण जरा थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे वरून तिचं डेनिमचं जॅकेट घातलं आणि चालली मी आता स्टेशनला. आता स्टेशनला जाण्यासाठी मला बऱ्यापैकी <laughs> चालत जावं लागणार आहे. चालायचा प्रॉब्लेम नाही काही, पण जेव्हा आपल्याला घाई गडबड असते आपण फास्ट फास्ट चालतो आणि फास्ट फास्ट चाललं की काय होतं, दम लागतो. तसं तिचा फोन आल्यानंतर मी काय दहा पंधरा मिनटात पराठे बनवले. तर चला आता पटापट जाते मी स्टेशनला. बापरे, एवढी फास्ट फास्ट चालते ना मी, का विचारू नका, एवढा दम लागलाय मला. एक तर पुण्यामध्ये पण इतकं क्राऊड वाढलंय ना, खूपच ट्रॅफिक वाढलंय. चलो, हे आनंदनगर महामेट्रो तिथे आलेली आहे मी मेट्रोने जाण्यासाठी. बापरे, विचारू नका किती धावपळ झाली माझी. एकदा मी करीनाच्या घरी आली असताना आम्ही प्रतीकच्या फ्रेंडकडे गेलो होतो, तेव्हा मी या स्टेशनला आली होती. आज सेकंड टाइम आलेली आहे वनाजला जाण्यासाठी. हा, खूप फास्ट आली. पायऱ्याच पायऱ्या चढायच्या आहे मला. वनाजचं तिकीट काढलं गेलं. आता स्टेशनला आहे मी. बापरे, खूपच पायऱ्या आहे, किती सगळ्या स्टेप्स चढायच्या आहे. पोचली आहे गाईज मी स्टेशनला. ती बोलली मला, मम्मा मी काही पण घेऊन घेईल, पण म्हटलं ती बिचारी एक तास तीच वेट करेल तर बोर होईल. मला पोचत पोचतच अर्धा तास होऊन चाललाय. आणि आता मी ट्रेनची वाट बघते. फायनली पोचली. काय खूप मोठं काही केलं नाही, पण आपल्याला सवय नसली की आपल्याला थोडंसं हे वाटतं नाही का. चला, I hope की ट्रेन लवकर येवो. मला टायमिंग वगैरे काही माहीत नाही आहे. आणि पाच मिनिटाच्या आतच <laughs> वणा स्टेशन आलं. पाच मिनिटही नाही लागले, मी तर म्हणेल फारच लवकर आलं ट्रेनने. तरी ना मॅडम बोल ना मला, मी तुला पिक करायला येते. बापरे, फारच खतरनाक. सवय असली पाहिजे माणसाला सगळ्या गोष्टींची. इथून तो फारच स्टेअर्स उतरायचा आहे अजून. बापरे, किती माझं हे झालं बघ ना, किती धावपळ झाली.
बाय.
काय वरून करते का?
चांगलं
गर्दी आहे गाड्यांना, बापरे. करीना चालली आहे मध्ये बसायला. गाईज, करीनाला बसवल्यानंतर मी आता परत ट्रेननेच घरी जाणार आहे. प्रचंड गरम झालं मला, बापरे. खूप प्रचंड धावपळ झाली, प्रचंड. पूर्ण मी अशी <laughs> घामाने लथपथ झाली, एवढं स्वेटिंग होतंय मला. गाड्यांचे एवढे आवाज येत असतील तुम्हाला. मला करीना बोलली मी तुझ्यासाठी ऑटो बुक करते. मी तिला बोलले नको, मी परत ट्रेननेच जाईल असं म्हटलं. मला असंही करायला काही नाही ना, काही काम आहे बुवा, लवकर पोचायचंय. आणि मी याच मताची की माणसाला सगळ्या गोष्टींची सवय असली पाहिजे, जी की मला नाही आहे, तर मी करते प्रयत्न असं. तर मी ट्रेननेच जाणार आहे आता परत आनंदनगर. पायऱ्या चढायचं काम फार जोरात आहे इथे.
आनंद नगर. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
सेफली मी आनंदनगर <laughs> आनंदनगर स्टेशनवर उतरलेली आहे. तुम्ही म्हणाल काय सोनाली सेफली म्हणजे काय, पण माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स नवीन आहे. सो that Kareena बिचारी एवढं माझं टेन्शन घेत होती, मला घामाघूम बघून तिला असं वाटलं की बिचाऱ्या मम्मीचे किती हाल झाले. पण मी तिला म्हटलं अगं मला असंही घरी करायला काही नाही आहे, घरात बसण्यापेक्षा येते मी, नाही का. बाहेर ती काही खाऊ शकत होती, पण तेवढंच शिकायला मिळतात गोष्टी आपल्याला, धावपळ वगैरे. चला आता दहा मिनिटात पोहोचेल मी करीनाच्या घरी. इथे लस्सी वस्सी म्हणून शॉप आहे, करीना बरोबर आलेली मी इथे. आणि इथे सगळे खाण्याचेच दुकानं आहे. इथूनच मी आता एक कॅरी केला, शोरमा, चिकन शोरमा कॅरी केला आहे मला. ॲक्च्युली प्रतीकचा कॉल आला मला आत्ता. मग तो बोलला मम्मा तू कुठे आहे, बाहेर आहे का? मग मी त्याला सगळं सांगितलं जे काही आत्ता नाही का, मी कुठे गेले, काय गेले, कसे गेले. तो रागवला मला खूप आणि बोलला तुझ्या डिनरचं काय आता? म्हटलं आता बघते घरी जाऊन. तो बोलला चिकन शोरमा घेऊन जा. आणि काय झालं, त्याने मला शपथ देऊन दिली, नाही तर मी ऑमलेट वगैरे, ऑमलेट ब्रेड काहीतरी खाऊन घेणार होते, पण त्याने मला शपथ दिल्यामुळे मला घ्यावं लागलं. तर मी चिकन शोरमा माझ्यासाठी डिनरला घेऊन चालली आता. म्हणजे तिने बाहेरचं फूड अवॉइड करायला पाहिजे म्हणून मी एवढं सगळं केलं आणि मी स्वतः काय करणार आहे. पण चला पोचली मी आता, दोन मिनिटामध्ये घरामध्ये पोचेल मी करीनाच्या. आता माझा चिकन शोरमा मी खाणार आहे. ॲक्च्युली मुलांना तर बाहेर खायला आवडतच नाही का, शिकायला इकडे असते त्याच्यामुळे बऱ्याचदा होतं तिचं खाणं बाहेर. परंतु तिने ना पराठ्यांचं पीठ भिजलेलं होतं आणि जेव्हा ती गेली ना तिने मला फोन केला ना तिथे पोहोचल्यावर, तेव्हा मी तिला म्हटलं बाई गं मला एवढं वाईट वाटतंय म्हटलं की मला इतका वेळ झाला येऊन. आणि काय झालं, आम्ही त्या मुलीची वाट बघत बसलो की ती मुलगी आली की ती लगेच यस सांगेल बुवा, कारण तिचं तिने आधी करीनाला सांगितलं होतं की माझं नाईंटी पर्सेंट यसच आहे बुवा. आणि आमचा असाच प्लॅन होता की ती यस म्हटली की आपण जाऊ निघून, म्हणून मी काही बुवा असं करीनाला पुढे पाठवावं लागेल आणि मला थांबावं लागेल असं काही आमचं डिसिजनच नव्हतं. तिला म्हटले मला काय प्रॉब्लेम नाही थांबायला, तू जा, म्हणून असा निर्णय घ्यावा लागला. मला वाईट वाटतंय म्हटलं, मला इतका वेळ झाला येऊन, मी तुला काहीच बनवून दिलं नाही, बसून राहिली. म्हणून मग तिने मला नंतर सांगितलं की तू येऊ शकते का बुवा. आणि मी म्हटलं असंही आपल्याला काय करायचं आहे बसून राहण्यापेक्षा, चला जाऊ आपण, म्हणून मी गेली. आणि मग मी ठरवलं होतं की आल्यानंतर खालून अंडी वगैरे घेऊ, ऑमलेट पोळी करून खाऊ. पण आता प्रतीकने मला डायरेक्ट, त्याला वाटलं, त्याला माहिती आहे ना माझा स्वभाव, एकटीचा एकटा असलं की आपण कंटाळा करतो. मग त्याने मला डायरेक्ट शपथ देऊन दिली, तुला माझी शपथ, तू लस्सी वस्सीमधून चिकन शोरमा घेऊन जा म्हणे. तर आता चिकन शोरमा मी आणलेला आहे, मी खाल्ला या आधी, करीनाकडे आले, करीनानेच खाऊ घातला. तिथला चिकन शोरमा खूप छान असतो म्हणून मम्मी घेऊन आली आहे. तर आता हेच आहे माझं डिनर. तर माझं हे टेंगूळ खूप छोटं आहे पण ते खूप अजीब दिसतं. बाय the way, हो, एक दोन मैत्रिणींनी मला सजेशन दिलं होतं की डॉक्टरांना दाखव. तर काल मी डॉक्टरांकडे गेली होती, त्यांना दाखवलं. तर त्यांचं म्हणणं असं की भिंतीवर लागल्यामुळे ते झालंय आणि ज्या दिवसाचं झालं तो पण फोटो होता माझ्याकडे, तर मी त्यांना दाखवलं. तर त्या बोलल्या की काही नाही, ते असंच जाईल, त्याला काही नाही करायची गरज, असं त्या बोलल्या. बघू म्हणे आपण. तर ते बघा ना खूपच अजीब दिसतं. बाय the way, मी शोरमा खाल्ल्यानंतर पराठे केले तेव्हाचे थोडेफार भांडे, ओटा, पीठ, गॅस वगैरे ते सगळं क्लीन केलं. आणि चहाचं भांडं करीनाने मे बी दुधामध्ये ती साखर टाकून ब्रेड असं शिजवून खाते, तिला आवडतं कधीतरी, तर तिने तसं ठेवलं होतं लो गॅस करून आणि विसरून गेली असेल, तर ते भांडं खूप जळालं होतं आज तिच्याकडून. ती बोलली बाप म्हणजे निघतं की नाही, तर स्टीलच्या घासणीने आता माझ्याकडे वेळ होता तर स्वच्छ असं ते भांडंही घासलं. आणि घासल्यानंतर तिला फोटो पाठवला की your T pot, म्हणजे तिला जाणवेल की अरे वा मम्माने क्लीन केलं. तर तेही एकदम क्लीन केलं मस्त, स्टीलची जी घसणी असते ना तारेची तिच्याने. तर आता झोप कधी येईल माहीत नाही, आता दहा वाजून गेले, दहा साडेदहा झाले. प्रशांतजी, प्रतीक, करीना, आई, वडील सगळ्यांशी एकामागे एक कॉल करून बोलली. ननंदबाई, कारण प्रशांतजी बहिणीकडे आले पनवेलला, मे बी ते सगळे आता जाणार आहे रात्री ठाण्याला. व्हिडिओचा एंड मी इथे करते. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमचं लाईक करणं खूप गरजेचं आहे. प्लीज नसेल केलं तर आता पटापट लाईक करा. तुमचं काय जातं त्यात नाही का, पण मला त्याच्यापासून फायदा आहे. म्हणजे यूट्यूब जे आहे ते चॅनलला बूस्ट करतं पुढे जर जास्त लाईक असले तर, म्हणून लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye, take care, love you all.